श्रीकृष्ण आश्रम लव्हाडी, ज्याला सर्वजण व्यासपीठ आणि रामायण करण्यात सर्वांमध्ये ते अग्रेसर आहेत.
वाल बंद पडायली म्हणलं, अर्धी वाल बंद पडायली, अर्धी वाल.
त्यांचं रामायण ऐकण्यासारखं असतं.
हा बाबा समोर.
औरंगाबादच्या लोकांनी अनेक वर्षाचा अनुभव घेतलेला आहे. असे अध्यात्म क्षेत्रातले.
वंदनीय प्रातस्मरणीय
बंद केलंस तू सगळंच. ते स्टॅबलायझर चालू.
महानुभावाच्या आकाशातले चमकते सूर्य आदरणीय बाभूळगावकर शास्त्री व सर्व महानुभाव साधू साध्वी मुनिवर आदी आदी सर्वांना माझा दंडवत प्रणाम.
हा माझं
तर माझ्याकडे शास्त्रीजींनी फोन केला होता, तसं शास्त्रीजींचं कार्य सर्वांना विदित आहे या ठिकाणी, कारण गेली 21 वर्ष त्यांनी आरंभ केला एका नव्या युगाचा, ज्याचं नाव महाचिंतन ठेवलं. चिंतन शब्द ग्रंथामध्ये खूप वेळेस आलेला आहे, भागवतामध्ये पण चिंतन शब्द भरपूर वेळेस आलेला आहे. तसं तर सतत चिंतन असावं, पण शास्त्रीजींनी त्याला 3 दिवसामध्ये वेळेच्या अभावात आणि सर्वांच्या सोयीसाठी व्यवस्थेसाठी 3 दिवसामध्ये आणलं.
आलं तिकडं आलं पडदा. चेंज करा कॅमेरा, चेंज करा कॅमेरा.
त्यांच्याबद्दल जास्त आज कृष्णाबद्दल बोलायचं सांगितलंय मला, खरं तर थोडीशी प्रास्ताविक ठेवतो. शास्त्रीजींचं कार्य मनापासून सांगतो मी, खूपच मोठं आणि खूपच महान आहे. ते मान यासाठी की केवळ केवळ महानुभाव पंथाचेच ते आहे असं नाही, मी म्हणेल की समग्र मानव जातीसाठी ते आहे. आणि हीच त्यांची महानतेची विशेषता. कारण मनुष्य जर एका पुरता मर्यादित राहत असेल तर तो मनुष्य मनुष्य कसा असेल किंवा महामानव कसा होईल, किंवा त्याची चिंतनी महाचिंतनी कशी होईल. त्याचे विचार जेव्हा समग्र जाती धर्म प्रांत याच्या बाहेर जाऊन काम करू लागतात तेव्हाच ती खरं म्हणजे महाचिंतनी होते असं मी मानतो. आणि म्हणून शास्त्रीजींनी हे महान कार्य सुरू केलं, अनेक नवीन आयाम दिले महानुभाव पंथाला, नवीन नवीन महानुभाव पंथाला अभिनव विचारांनी प्रेरित केलं आणि अनेक युवा संन्यासी युवा संन्यासिनी त्यांच्याकडे या कार्यासाठी उपलब्ध आहेत आणि ते करतायत. एक विशेषता आहे, एक नियम आहे इथे की नवीन जर तुम्ही काही सुरू केलं तर सुरुवातीला फार त्रास होतो, मग ते काहीही असो. नवीन जर तुम्ही काही सुरू केलं, कुठलीही गोष्ट जर नवीन तुम्ही सुरू केली तर सुरुवातीला फार त्रास होतो. नंतर लोक असे दुरून बघतात कसं काय चालू आहे, पहिले नाव ठेवतात, नंतर दुरून बघतात बरं चालू आहे का, नंतर सहभागी होऊन चालायला लागतात सोबत.
पण त्यासाठी खूप सहन करावं लागतं अगोदर, आणि म्हणून त्याच्यामध्ये दोन फाड होतात, वेगवेगळे काही विचार बाहेर येतात, कधी निंदाही होते. आणि एक विशेषता आहे, प्रगती सुरू झाली की निंदा सुरू होत असते. प्रगती सुरू झाली व्यक्तीची, आध्यात्मिक हो, सामाजिक हो किंवा कुठल्याही प्रकारची प्रगती जर सुरू झाली, मनुष्य पुढे पुढे जर जाताना दिसायला लागला तर त्याची आलोचना सुरू होते. आलोचना सुरू झाली की समजून घ्यायचं आपण प्रगतीपथावर आहे. आणि याच्यामध्ये शास्त्रीजी वावगे नाही किंवा अपवाद नाही, ते सुद्धा याच्यामध्येच आहे. म्हणून त्यांचं कार्य खूप मोठं आहे. आणि खरं तर मला असं वाटतं की राष्ट्रीय स्वयंसेवक संघानंतर एवढा नियोजनबद्ध कार्यक्रम करावा तो फक्त बाभुळगावकर शास्त्रींनी, कारण एवढा मोठा कार्यक्रम करण्यासाठी फार मोठं नियोजन लागतं. ते कसं करतात मला माहित नाही. आम्ही एकदा कार्यक्रम केला होता, मी नको म्हणतो, आमच्या गावकऱ्यांनी कार्यक्रम केला होता, शास्त्रीजींना मी बोलावलं होतं त्या ठिकाणी. तिथं थोडंसं आम्हाला माहित नाही कसं करायचं, माझ्याकडे काही नव्हतंच ते, तो गोंधळ झाला होता. इथं तसं काही होत नाही. आणि मी पहिल्या चिंतनेमध्ये आलो असं नाहीये, मला वाटतं मी येण्याची ही चौथी चिंतनी आहे का जिथे मी येतोय. त्यांनी निमंत्रित केलं किंवा नसेल केलं तरी मी गेलो होतो करमाडला, मला वाटतं मी असंच आलो होतो. मी नगरला पण गेलो होतो, अजून एक जालन्याजवळ गाव आहे तिथे पण आलो होतो. ते मला बोल, खरं तर मी एवढा मोठेपणा देण्याच्या लायकीचा नाही, परंतु त्यांनी मला फार मोठेपणा दिला, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप धन्यवाद मानतो मनापासून. आणि लहानांना मोठं करण्याची ही एक किमया मोठ्या लोकांमध्ये असते पण. आणि म्हणून अधिक तो विषय न घेताना मी एवढंच म्हणेल की शास्त्रीजींचं हे कार्य असंच चालू राहो आणि या कार्यासाठी त्यांना बाकीच्यांचं सहकार्य मी म्हणणार नाही, पण ईश्वर त्यांना आरोग्य देव, आयुष्य देव आणि बल देव, ओज देव, तेजस्वी आणि ओजस्वी ठेव आणि खूप काळपर्यंत त्यांच्याकडून असंच कार्य, सामाजिक कार्य होत राहो. आणि मानभाव आणि मानभावेतर अजून जे काही संप्रदाय असेल त्यांना मानणारे, समजणारे, जाणणारे, त्यांची सेवा यांच्याकडून होत राहो अशी मी चक्रधराच्या चरणी आणि भगवान कृष्णाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि आपला जो मूळ विषय आहे भगवान श्रीकृष्ण, खरं तर मी भागवत कथा करतो, भागवत कथेच्या माध्यमातून भगवान कृष्णाला पाहण्याचा प्रयत्न करतो. कथेच्या माध्यमातून जर कृष्णाला पाहायचं असेल तर कृष्ण पौराणिक आहे, गीतेच्या माध्यमातून पाहायचं असेल तर कृष्ण शास्त्रीय आहे. इतकंच नाही, मला असं वाटतं की कृष्णावर किंवा कृष्णाच्या त्या साहित्यावर, गीतेवर एकंदरीत 228 टीका आहेत. भगवान कृष्णाने जी गीता गायली त्या गीतेवर 228 टीका आहेत, 228 भाष्य आहेत.
म्हणजे एका माणसाच्या वक्तव्याचा जगातल्या मानलेल्या विद्वानांकडून 228 प्रकारचा अर्थ निघावा, हीच त्याची विशेषता आहे. कोणाची? त्या वक्त्याची, की ज्याने गीता गायली त्या गीतेचे 228. आणि एवढंच नाही, खरं तर त्यांचं वर्णन मी कसं करणार, कारण ते अनंत आहे, मी आणि माझे शब्द शांत आहेत. तर शांत कधी अनंताला स्पर्श नाही करू शकत. तात्विक भाग सांगतोय, जे शांत शब्द आणि साहित्य याचा कुठेतरी अंत असतो, ते अनंत नसतं. आणि श्रीकृष्ण अनंत आहे, म्हणून अनंताला शांताने कसं आळवायचं, परंतु आळवण्याशिवाय दुसरा पर्याय नाहीये. आणि म्हणून गीतेवर मला वाटतं पहिलं भाष्य, माझ्या माहितीप्रमाणे गीतेवर पहिलं भाष्य पिशाच्च भाष्य, गीतेचं पहिलं, जगातलं पहिलं भाष्य ते उपलब्ध नाही आता. हनुमानने केलं होते भाष्य. ते ध्वजस्तंभावर बसून त्यांनी गीता ऐकली होती. पुराणामध्ये कथा आहे, ध्वजस्तंभावर बसून गीता ऐकली होती. तर गीता सांगितल्यानंतर भगवान कृष्णाने हनुमानला विचारलं की हनुमान, तू एक अपराध केला. म्हटले कुठला अपराध केला प्रभू? तर म्हटले वरती बसून ऐकत नसतात, वक्त्याच्या वरती बसून ऐकत नसतात. वक्ता कधी पण वरती असतो आपल्या इथं. त्याचं कारण पण आहे, भरलेली बाटली वर असते, रिकामी बाटल्या खाली असतात. म्हणजे भरण्यासाठी रिकामी बाटली जर वर असेल आणि भरलेली बाटली जर खाली असेल तर त्या भरलेल्या रिकाम्या बाटलीमध्ये जाणार नाही कुठले लिक्विड द्रव्य, कुठलं पाणी, कुठल्याही औषधी. म्हणून वरती बसून तू ऐकलं तर हा अपराध झाला, त्यासाठी तुला याच्यावर भाष्य लिहावं लागेल. नाही लिहिलं तर तू पिशाच होणार, भूत होणार. आणि मग हनुमाननी जे भाष्य लिहिलं ते पिशाचे भाष्य. नंतर भरपूर टीका आहे गीतेवर. असं गीता म्हणजे याच्या शब्दाचे. आणि आणखीन मला जे सांगायचं होतं की भगवान कृष्ण निश्चित झाले भूतकाळामध्ये, पण त्यांना पूर्ण सांगण्याच्या दृष्टीने किंवा त्यांचं मत पूर्ण सांगण्याच्या दृष्टीने भगवान कृष्ण राहतील हमेशा भविष्य काळामध्येच. म्हणजे त्यांना पूर्ण कोणीही सांगू शकत नाही असं माझं मत आहे. का नाही सांगू शकत? तर कृष्ण न होता कृष्ण सांगणं थोडंसं दुरासाध्य आहे. आणि म्हणून एकंदरीत पण त्यांचीच शब्द, कारण जे काही शब्द आहेत ते थोरा मोठ्यांचे शब्द आहेत, त्यांच्या शब्दाने त्यांचीच आरती. जसं आपण सूर्याला आरती करतो, सूर्याला आरती उतरतो, तर सूर्याला आरती उतरण्याची आवश्यकता सूर्याला नाही, परंतु पर्याय नाही तर आरती उतरण्या किंवा समुद्रामध्ये जर आपण स्नान केलं तर समुद्रामध्ये स्नान केल्यानंतर आपण समुद्राला अर्घ्य समर्पित करतो. तर अर्घ्य समर्पित काय, सूर्याला पाण्याची कमी आहे का? सूर्याजवळ पाण्याचा अभाव आहे का? परंतु हातातल्या अंजलीभर पाण्याने आपण सूर्याला अर्पण करतो आणि त्या पाण्याने आपण आपले भाव समर्पित करतो. त्याप्रमाणे भगवान कृष्णाला आपण ही शब्द सुमनांजली अर्पण करणार आहोत.
तर भगवान श्रीकृष्ण म्हणजे काय? तर मी म्हणलं की दोन विरोधी धर्म जिथे एकत्रित नांदतात त्याचं नाव आहे भगवान श्रीकृष्ण. दोन विरोधी धर्म जिथे एकत्रित नांदतात त्याचं नाव आहे भगवान श्रीकृष्ण. विरोधी धर्म कसे? तर भगवान कृष्णामध्ये वैराग्य पण भरपूर आहे आणि भगवान कृष्णामध्ये राग पण भरपूर आहे. प्रेम पण आहे आणि वैराग्य पण आहे, अनुराग पण आहे आणि वैराग्य पण आहे, विराग पण आहे. असं दिसत नाही. वैराग्य जर असेल तर अनुराग असत नाही आणि अनुराग जर असेल तर वैराग्य राहत नाही. पण भगवान कृष्णामध्ये दोन्ही तुम्हाला दिसेल. भगवान कृष्णामध्ये शास्त्र पण आहे आणि भगवान कृष्णाकडे शस्त्र पण आहे. मला वाटतं अवतारांच्या जेवढ्या काही याद्या आहेत, जेवढे काही अवतार असेल त्या अवतारामध्ये याचं शस्त्र असेल याचं शास्त्र असेल, दोन्ही युगपत एका ठिकाणी शास्त्र आणि शस्त्र तुम्हाला दिसणार नाही. पण भगवान कृष्णाच्या जीवनामध्ये शस्त्र आणि शास्त्र दोन्ही पण आहे. कुरुक्षेत्रावर जेव्हा कर्तव्याच्या क्षेत्रामध्ये विमूढ झालेला अर्जुन जेव्हा विचारतो, कार्पण्य दोषो अपहत स्वभाव पृच्छामि त्वां धर्म सम्मूढ चेताः यच्छ्रेयस्यानिश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यस्तेहं शाधिमां त्वां प्रपन्नम. कर्तव्याच्या क्षेत्रामध्ये विमूढ झालेल्या अर्जुनाला जेव्हा भगवान कृष्ण तिथं शस्त्रांचा उपयोग नाही, तिथं शास्त्र सांगितलं. शास्त्र ते पण कुठे सांगितलं? गीता हे शास्त्र अद्भुत आहे इतर शास्त्रामध्ये. आणि म्हणून एक श्लोक आहे, श्लोक आहे एको शास्त्रम देवकी पुत्र गीतम. कुठेतरी फार सुंदर श्लोक आहे की आम्ही फक्त एकाच शास्त्राला मानतो, ते म्हणजे देवकीच्या मुलांनी गायलेलं शास्त्र. आम्हाला एकच मंत्र माहिती आहे, एको मंत्र तस्य नामानी आम्ही. आम्हाला एकच मंत्र माहिती आहे, म्हणजे कोणता? देवकीच्या मुलाचं नाव. म्हणजे आम्हाला कर्माप्येकम तस्य देवस्य सेवा, कर्म पण आम्हाला एकच माहिती आहे या जगामध्ये, म्हणजे कोणतं? म्हणजे त्या देवकीच्या मुलाची सेवा. आणि मंत्रोपी एक तस्य नामानी आम्ही, त्याचं नाव ह्याच आमचा मंत्र आहे. तर कुरुक्षेत्रावर बाकीचे शास्त्र तुम्ही बघाल, कुठेतरी डोंगरामध्ये, कुठेतरी आश्रमामध्ये, कुठेतरी नदीच्या किनाऱ्यावर, कुठेतरी सागराच्या किनाऱ्यावर शास्त्र तयार झाले. पण देवकीच्या या मुलाचं अद्भुत शास्त्र कर्तव्याच्या क्षेत्रामध्ये आणि कुरुक्षेत्रावर झालं, जिथं घोड्यांची हिनहिनाट आहे, जिथं रथांची खडखडाट आहे, जिथं वाद्यांचा रणवाद्यांचा गजर आहे, जिथं एक दुसऱ्याचा जीव घेण्यासाठी लोक उभे आहे, त्या कर्तव्याच्या क्षेत्रावर गीतेसारखं शास्त्र बाहेर प्रगट झालं. ही कृष्णाची विशेषता आहे की हे शास्त्र कर्तव्याच्या क्षेत्रामध्ये तयार झालं.
कारण इतका वेळ नसतो, इतकी अवधी नसते शास्त्र तयार करण्यासाठी. नितांतता असली पाहिजे, निवांतता असली पाहिजे. पण भगवान कृष्ण एक म्हणून तर शेवटच्या श्लोकामध्ये गीतेच्या त्यांना योगेश्वर म्हटले. योगेश्वर आहे, योगेश्वर म्हणजे योग्यांचे ईश्वर आहे. जे काही योगी आहेत, ज्ञानयोगी, भक्तियोगी, कर्मयोगी, 18 प्रकारचे योगी, गीतेमध्ये आणखीनही काही योग आहे, त्या योग्यांचे हे ईश्वर म्हणून योगेश्वर असे भगवान कृष्ण. इतकंच नाही, संस्कृत भाषेची महिमा पण आहे, फार विशेषता आहे. संस्कृत भाषा कोणाला कुठे तिकडे नेऊन पोहोचवते, ती आली पाहिजे. केशव शब्द आहे, केशव म्हणजे काय? कश्च वश्च ईशश्च तेषाम ईश्वर केशव, याने सार्वभौम सत्ता. क ब्रह्मा, व विष्णू आणि म महेश्वर यांचे ईश्वर म्हणजे कृष्ण, असा त्याचा अर्थ होतो. ही संस्कृत भाषेची विशेषता आहे. आणि म्हणून कृष्णाचं जीवन जर आपण पाहिलं, एक मी तर सांगतो की एक सामान्य माणूस म्हणून जरी पाहिलं कृष्णाकडे, एक सामान्य माणूस, ईश्वर तुझ्या बाजूला करा, एक सामान्य माणूस आहे तर आटपट जीवन आहे. तुम्ही पाहाल पूर्ण कृष्णाच्या जीवनामध्ये कृष्ण तुम्हाला समस्यांना घेरलेले, समस्या नाही असं नाही, तुम्हाला समस्या आहे असं नाही, फक्त तुम्हालाच समस्या आहे असं नाही, संन्यासी होणे समस्या येतात, ही पण एक समस्याच आहे. खरं तर संन्यासाला समस्या पाहिजे का? जो संन्यस्त आहे त्याला कुठली समस्या असू शकते? त्याला समस्या नसायलाच पाहिजे. पण संन्यासाला सुद्धा समस्या आहे, ही एक समस्या आहे. त्या जगामध्ये समस्या आहेत आणि त्या आपल्यालाच आहे असं नाही, त्या संन्यासी लोकांनाच असं पण नाही, त्या संसारिकालाच असं पण नाही. या जगामध्ये जो देहधारी आहे त्या सगळ्यांना काय समस्या आहे. कृष्णा इतक्या समस्या मला वाटतं कुठल्याच अवतारात आणि आपल्यावर तर अजिबात नाही जेवढ्या समस्या कृष्णावर आहे. पण समस्याला त्यांनी त्याचं संचालन कसं केलं बघण्यासारखं आहे. ते तुम्ही कृष्णाचे फोटो पाहत असाल, कृष्णाचे फोटो पाहिले असेल, खूप पाहिले असेल. मला वाटतं जेवढे काही अवतार आहेत, दश अवतार, 24 अवतार, जेवढे अवतार आहेत त्याच्यामध्ये भगवान कृष्णाकडे जर आपण पाहिलं तर कृष्णाचे एवढे फोटो आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, एवढे फोटो दुसऱ्या देवांचे नाही, कोणाचेच नाही. इतक्या छटा, कुठे गोवर्धन धारण करताना, कुठे रासक्रीडा करताना, कुठे नाग नथय्या, कुठे नागाला नथताना मथताना, कुठे दावानल पान करताना, कुठे गोपिकेचं वस्त्र हरण करताना, कुठे गाई चारताना, अशा अनेक अनेक छटा आहे. परंतु तुम्हाला एक तरी फोटो असा कृष्णाचा दाखवा की ज्या ठिकाणी भगवान कृष्ण डोक्याला हात लावून बसले आणि रडत बसले किंवा विचार करत बसले आता काय करू, समस्या नाही असं दाखवा मला. जो मुलगा 6 दिवस जन्माला आला आणि 6व्या दिवशी पहिली समस्या, खरंच जन्माला तीच एक समस्या, कारागृहातून बाहेर कसं जायचं, तिथून आरंभ. बरं, जन्मच ही एक समस्या. जन्म कुठे झाला?
जन्म कुठे? कारागृहामध्ये. आता फार भाग्यवान समजायचं का अशा माणसाला ज्याचा जन्म कारागृहात झाला? कारागृहात जर आपल्या कोणाचा जन्म झाला तर त्याला आपण काय म्हणू, काय समजू, त्याच्याविषयी काय वागवल्गना होतील बाहेर. मग आपला जन्म कदाचित हरसुल्ला वगैरे जर झाला तर एवढं नाराज का व्हायचं? ठेवा कृष्णाला आणि आपण त्याला फॉलो करा. मला हे म्हणायचं, जन्म कुठे झाला? कारागृहामध्ये. पळून जावं लागलं. बरं, 6 दिवसामध्ये ती पूतना मारायला आली. बाय बघायला जातात, ती बघायला गेली. बघा, दुसरा एक भाव आहे त्याचा. पूतना जशी असो, तिला कोणी काय म्हणतं कोणी काय म्हणतं तो भाग जाऊ द्या, थोडा अनुकूल पण विचार, थोडा अनुकूल विचार पण करा. पूतना विष घेऊन गेली हृदयामध्ये. खरं तर पूतना तिलाच म्हणतात. ती बाहेरून अप्सरेसारखी होती. कोण? पूतना. अतिसुंदर बाहेरून. खरं तर जी बाहेरच बदलते फक्त तिला पूतना म्हणतात, आतून तशीच राहते, तिचं नाव पूतना. ओठावर हसू आणि हृदयात विष, तिचं नाव पूतना. अशी पूतना मारण्यासाठी गेली, मारण्यासाठी गेली नाही, कृष्णाला भेटण्यासाठी गेली. त्यात एक भाव असा पण आहे की परमेश्वराकडे स्त्रिया अगोदर जाऊ शकतात पुरुषांच्या. ही स्त्रियांची विशेषता आहे, त्या भावना प्रधान असतात, म्हणून पुरुषांच्या अगोदर स्त्रियांना लवकर जाता येतं. इथं तरी बरे पुरुष आहे, तरी वास्तविक जर मोजले तर मला वाटतं स्त्रिया जादाच भरतील. इथेही जर मोजले आपण संख्या गणना जर केली तर इथे स्त्रिया जादा भरतील. म्हणून स्त्रिया अगोदर जातात. घरामध्ये देवदेव कोण करतं जादातर? घरामध्ये कोण करतं? स्त्रिया जास्त करतात. आज मला वाटतं विश्वामध्ये धर्म जो टिकून आहे, जो जो धर्म टिकून आहे तो मला वाटतं मातृवर्गामुळे. मी जादा नाही बोलत, जे खरं ते बोलतोय. मातृवर्गामुळे त्या करत राहतात, भजत राहतात, कोणाला चालू असतं त्यांचं काही काहीतरी चालू असतं. तर पूतना पहिली गेली तिकडे, ताडका अगोदर पूतना पहिली गेली. बरं, पूतना गेली, तिने भगवान कृष्णाला आपलं हृदय दिलं. बघा, तुम्ही कुणाला काही देत जा, कुणाला काही द्यायला हरकत नाहीये, परंतु आपलं हृदय योग्य पुरुषाला दिलं पाहिजे. पुतणीची मती वाईट आहे पण गती ठीक आहे. मती खराब आहे, जिघांसिया असाध्वी असून, मारण्यासाठी गेलेली असून मती खराब आहे पण गती ठीक आहे. गती कुणीकडे? कृष्णाकडे. मती खराब आहे. मला वाटतं पुतना आपल्यापेक्षा बरी आहे. आपली मती पुतणी इतकी खराब नाहीये, पण आपली गती संसाराकडे.
कदाचित चिंतनी होते तेव्हा आपली गती थोडी परमार्थाकडे होते. कदाचित एखादा सप्ताह किंवा एखादं अनुष्ठान जेव्हा होतं, एखादं चरित्राचं पाठ पारायण जेव्हा होतं तेव्हा आमची गती थोडीशी होते. बाकी एरवी आमची गती संसाराकडे जास्त असते. पुतणीची गती भगवान कृष्णाकडे. बरं गेली, तिने काय दिलं? हृदय, स्तन दिलं भगवान कृष्णाच्या मुखामध्ये. याचा अर्थ हा होतो की तिने आपलं हृदय अर्पण केलं. हृदय अर्पण केलं. हलहल विष हे कृष्णाचं जीवन आहे की 6 दिवस नाही झाले तर मावशी अहो बकियम स्तनकालकोटम जिघांसया पायदप्य साध्वी लेभे गतिम धातृचिताम तत्वन्यो कम वा दयालुम शरणम व्रजम. कृष्णाचा स्वभाव आहे. स्वभावाचं वर्णन त्या श्लोकामध्ये तृतीय स्कंदातला तो पहिल्या अध्यायातला श्लोक आहे की बघा तुम्ही स्वभाव कसा आहे, किती भारी स्वभाव आहे. लेभे गतिम धातृचिताम तत्वन्यो कम वा दयालुम शरणम व्रजम. श्रीमद भागवताच्या महात्म्याच्या पहिल्या श्लोकामध्ये स्वभाव माधुर्याचं वर्णन आहे. कसा स्वभाव आहे म्हणजे तापत्रय विनाशाय. जो शरण जाईल त्याच्या तीनही तापाचा, आधिभौतिक, आधिदैविक आणि आध्यात्मिक तीन तापाचा नाश करतात भगवान कृष्ण. तर बघा ना तुम्ही, लेभे गतिम धातृचिताम तत्वन्यो. थोडासा विचार करा, असं वाटतं कधी कधी टकाशेर भाजी टकाशेर खाजा, अंधेर नगरी चौपट राजा, असं वाटतं कधी कधी. बघा तुम्ही, पुतना घेऊन काय गेली? विष. दिलं काय तिने? विष. दुसऱ्या भाषेत हृदयदान देऊन टाकलं. पैसे दिल्यानं काही नाही होत, जमीन दिल्यानं काही नाही होत. रक्तदान आहे, इथं गोदान आहे, इथं श्रमदान आहे, इथं अर्थदान आहे, द्रव्यदान आहे, वस्त्रदान आहे, मतदान पण आहे. दान खूप आहे, पण सर्वश्रेष्ठ कोणतं दान आहे म्हणजे हृदयदान. अपना हृदय किसी को भी नहीं देना चाहिए, जो योग्य हो, लायक हो. और दूसरी भाषा में यदि कहूँ तो अपने हार्ट का जो दुरुपयोग न करे उसको हार्ट दे देना चाहिए. आपल्या हृदयाचा जो गैरवापर करत नाही त्याला हृदय देऊन टाकायला पाहिजे. पुतणीनं हृदय योग्य जागेवर दिलं, बरं विषारी होतं हृदय, ठीक आहे, विषारी होतं, मग तिला काय दिलं पुतणीला? इथं स्वभावाची मजा आहे. बघा, यशोदा कोण आहे? धात्री. यशोदा कोण आहे? धात्री. मला वाटतं ही गोकुळची वृंदावनची ही गोपी श्री यशोदा ही भावमूर्ती, प्रेममूर्ती, भगवान कृष्णासाठी वाटेल ते. तुम्ही जर भागवतात पाहिलं तर खूप ठिकाणी रडली. आणि शेवट शेवट जर पाहिलं तुम्ही तर कुरुक्षेत्रावर जेव्हा जमा झाले होते, 125 वर्ष भगवान कृष्ण राहिले, तर यशोदा खूप म्हातारी झाली होती, पण खूप रडली. कारण जास्त प्रेम कृष्णावर, सगळ्यात जास्त प्रेम जर कोणाचं असेल तर यशोदेचं. म्हणजे जे प्रेम अवर्णनीय, शब्दामध्ये बांधता नाही येणार, शब्दामध्ये बांधता आलं तर ते कमजोर पडेल, इतकं प्रेम यशोदेचं कृष्णावर. मग एवढं प्रेम कृष्णाचं यशोदेवर, तर कृष्ण विचार करतात की हिला मी मोक्ष दिला. कुणाला? पुतणेला. पुतणेनं काय दिलं? विष दिलं. विषाच्या बदल्यात काय दिला? मोक्ष दिला. मग विषाच्या बदल्यात जर मोक्ष, तर दुधाच्या बदल्यात काय द्यायला पाहिजे? दुधाच्या बदल्यात द्यायला काय पाहिजे? म्हणजे कृष्णाकडे द्यायलाच काही नाही यशोदेला. जे सार सर्वस्व होतं, मोक्ष स्वरूप ज्याचं आहे, ते पुतणेला दिलं. म्हणजे विष देणाऱ्याला मोक्ष द्यायचा हा कृष्णाचा स्वभाव आहे. मला वाटतं विश्वाच्या पडद्यावर असा भगवान तुम्हाला कुठे नाही सापडणार की जे विष देणार त्याला अमृत, त्याला मोक्ष, मृत्युर्मा अमृतम गमय, त्याला मोक्ष. कुणाला? जी विशेष देण्याची जिची योग्यता, जिचं दुसरं काही चांगलं नाहीच तिला. बघा ना तुम्ही ठिकठिकाणी. एवढंच नाही, भगवान कृष्णाचं जीवन पुढे जर आपण पाहिलं, अनेक राक्षस मारले, ठीक आहे, पण कृष्णाची विशेषता बघा तुम्ही, गोपाळांच्या समवेत, म्हणजे गोपाळापासून ते पार ब्रह्मदेवापर्यंत, इंद्रापर्यंत सगळ्या भागवताचा पूर्वार्ध जर आपण पाहिला तर भगवान कृष्ण समजतात की विशेष आहे, अनुपम आहे. मी म्हटलं होतं की दोन विरुद्ध धर्म जिथं नांदतात त्याचं नाव आहे कृष्ण.